नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ऋतुराज टेक्निकल कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा आणि फायदेशीर निर्णय घेतलेला आहे. आता महिलांसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये एवढी रक्कम महिलांना मिळणार आहे. आता ही रक्कम कोणत्या महिलांना मिळणार आहे किंवा या योजनेमध्ये कोणकोणत्या महिला पात्र असतील याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. योजनेचं स्वरूप काय आहे, योजनेसाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत, या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आता एक जुलैपासून या योजनेचे फॉर्म सुरू होणार आहेत, त्याच्याविषयी सुद्धा अपडेट आल्यास आपल्या चॅनलवर पहिला व्हिडिओ पडेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, योजनेचं नाव आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे या योजनेचं नाव आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे, आता सर्वात अगोदर आपण योजनेचा कालावधी बघूया. नेमका योजना अर्ज, अर्ज कधीपासून सुरुवात होणार आहे, तर आता हा जी आर आहे. आता यामध्ये आपण टाइम टेबल बघूया. आता अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे सोमवारपासून या योजनेचे अर्ज सुरुवात होणार आहेत. त्यानंतर आहे अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे फक्त पंधरा दिवस कालावधी अर्ज भरण्यासाठी असणार आहे. त्यानंतर सोळा जुलैला लगेच तात्पुरती यादी प्रकाशित होणार आहे. त्यानंतर जर यादीमध्ये काही तक्रारी असतील तर सोळा सोळा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान आपण या तक्रारी किंवा हरकती देऊ शकतो. आता त्यानंतर आहे जी आपण तक्रार देतो त्यांचं निराकरण करण्याचा कालावधी आहे एकवीस जुलै ते तीस जुलै. आणि अंतिम जी यादी आहे, संपूर्ण त्रुटी दुरुस्त झाल्यानंतर जी पात्र महिलांची अंतिम यादी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित केली जाईल. त्यानंतर लाभार्थ्याच्या बँकेमध्ये ई केवायसी करण्याचा दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, त्यानंतर लाभार्थी लाभार्थीच्या निधीचे हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला होईल. यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच आपली नोंदणी झाल्यापासून आपल्याला जो लाभ मिळालेला आहे त्याच्या नंतरच्या महिन्यापासून प्रत्येक पंधरा तारखेला दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील.
हा झाला योजनेचा टाइम टेबल किंवा वेळापत्रक. आता या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. आता योजनेला कागदपत्र आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज म्हणजेच एक तारखेला जी काही ऑनलाईन लिंक येईल त्यामध्ये आपल्याला जो अर्ज देण्यात येईल त्या तो अर्ज आपल्याला या योजनेसाठी लागेल. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड म्हणजेच जी लाभार्थी महिला आहे तिचं आधार कार्ड आपल्याला लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. आता महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच आपण त्याला डोमासाईल असं म्हणत असतो. डोमासाईल हा शब्द आपल्याकडं फेमस आहे, त्यामुळे आपण लाभार्थीचे आधार कार्ड आणि डोमासाईल. त्यानंतर आहे सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला आपल्याला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला घ्यायचा आहे आणि संपूर्ण कुटुंबाचं मिळून उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच या योजनेमध्ये आपण बसू शकतो. आता त्यानंतर आहे बँक खातेबुकच्या पहिल्या पानांची झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. आपलं जे बँकेचं पासबुक असतं त्याच्या पहिल्या पानाची, ज्यावर आपला अकाउंट नंबर स्पष्ट दिसेल असं पासबुक असलं पाहिजे आणि त्यावर आपला फोटो आणि बँकेचा स्टॅम्प असणं सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा कलर फोटो म्हणजेच आपला पासपोर्ट फोटो, रेशन कार्ड. आता रेशन कार्ड मध्ये ज्या महिलेचं आपण ऑनलाईन करणार आहे त्या महिलेचं नाव असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच पात्र ठरणार आहेत. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता हमीपत्र आपल्याला फॉर्म मध्येच मिळणार आहे, तेच हमीपत्र भरून आपल्याला द्यायचंय. एवढे डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार आहेत. मी परत थोडक्यात एकदा संपूर्ण डॉक्युमेंट सांगतो. योजनेसाठी जो अर्ज आहे तो अर्ज लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, डोमासाईल प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमी, bank passbook, ration card, pass photo आणि एक हमीपत्र, एवढे आठ डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. आता या योजनेत लाभ घेण्यासाठी कोणकोणती पात्रता आवश्यक आहे तर आपण थोडक्यात पात्रता बघूया. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता पहिली आहे, लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यासाठीच आहे आणि जी महिला लाभ घेते ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. तर आता त्यासाठी आपल्याला रहिवासी प्रमाणपत्रच म्हणजे त्याला आपण डोमासाईल म्हणत असतो, ते डोमासाईल आपल्याकडे आवश्यक आहे. आता दुसरी पात्रता आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा परित्यक्त्या आणि निराधार महिला, म्हणजेच यामध्ये सर्वच महिला येतात, मात्र त्यासाठी वयाची अट आहे, किमान वयाची अट आहे एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त साठ वर्ष, म्हणजे एकवीस वर्षापेक्षा जास्त आणि साठ वर्षापेक्षा कमी अशा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
आता सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणं आवश्यक आहे. म्हणजेच जी महिला अर्ज करते तिचं बँक खातं असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थीचे संपूर्ण कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच यामध्ये आपण पात्र ठरू शकतो. आता या झाल्या पात्रता. आता अपात्रता म्हणजेच या योजनेसाठी पात्र न ठरणाऱ्या बाबी आपण बघूया. आता ज्यांच्याकडे एकत्रित कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे असे अशा महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये कोणी आयकरदाता म्हणजेच त्याला आपण इन्कम टॅक्स असे म्हणतो, ज्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरला जातो त्या महिला सुद्धा यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर सरकारी कर्मचारी आहेत किंवा सरकारी विभागामध्ये किंवा मंडळामध्ये काम करतात अशांना सुद्धा यामध्ये अपात्रता ठरणार आहेत. त्यानंतर आहे सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर यामध्ये ती महिला अपात्र ठरू शकते. म्हणजे इतर योजनामधून पंधराशे पेक्षा जास्त जर लाभ घेतलेला असेल तर त्या महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार आहेत असे लोक सुद्धा अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन यांचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष सदस्य असतील तर ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे असे लोक अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच आता एखाद्या वेळेस महिलेला असं वाटेल की आपल्या नावावर शेती नाहीये तर आपण पात्र ठरू, तर तसं नाहीये. संपूर्ण कुटुंबामध्ये जरी पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर ती महिला अपात्र ठरणार आहे. त्यामुळे पाच एकरपेक्षा जास्त ज्यांच्याकडे शेती आहेत असे महिला अर्ज करू शकत नाहीत. आता ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, आता ट्रॅक्टर सोडून फक्त चार चाकी वाहन असेल तर त्या कुटुंबातील महिला अपात्र ठरणार आहे. अशा प्रकारे आपण पात्रता आणि अपात्रता अशा दोन्ही बाबी बघितलेल्या आहेत. तर यानंतर आपण या योजनेचं स्वरूप बघूया किंवा प्रस्तावना, शासन कशामुळे महिलांना पंधराशे रुपये देतंय महिन्याला त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारांची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांची आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुरद सुधारणा करणे आवश्यक वाटते, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेचा जो उद्देश आहे तो थोडक्यात बघूया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे हा उद्देश आहे या योजनेचा. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा करण्यासाठी या योजनेचा सुरुवात करण्यात आलेली आहे. आता या योजनेचं स्वरूप काय आहे की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेने तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट खात्यामध्ये या रकमेचं हस्तांतरण होणार आहे. म्हणजेच आपण आपल्या बँकेमध्ये आधार लिंक किंवा त्याला आपण डीबीटी असे म्हणत असतो. गव्हर्नमेंटचे जे काही लाभ मिळत असतात ते आपल्याला आधार लिंक खात्यामध्ये मिळत असतात, त्यालाच आपण डीबीटी असं म्हणतो. त्या महिलेचं आपल्या बँक खात्याशी डीबीटी किंवा आधार लिंक केलेलं असणं आवश्यक आहे. त्याच खात्यामध्ये ही रक्कम पंधराशे रुपये दर महिन्याला जमा होणार आहे. आणि या योजनेचा जो लाभार्थी आहे तो एकवीस ते साठ वर्ष वयोगटातला असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण योजनेचे कागदपत्र, पात्रता, अपात्रता, अटी शर्ती बघितलेल्या आहेत. आता हा अर्ज नेमका कोणाकडे सादर करायचा आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूयात. अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरण्यात येणार आहेत. त्यासाठी पुढील प्रक्रिया निश्चित केलेली आहे. आता पात्र महिला सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकते. जर मोबाईल ॲपद्वारे असेल तर महिला स्वतः सुद्धा या ॲपद्वारे अर्ज करू शकतात. ज्या महिलेला ऑनलाईन अर्ज सादर करता येणार नसेल किंवा काही अडचणी असतील तर त्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्याकडे ही सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर आहे वरील भरलेला फॉर्म हा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. म्हणजेच आपण जर ऑफलाईन अर्ज सादर केला तर त्याची पोच पावती घेणं आपल्याला आवश्यक आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, म्हणजे या या योजनेसाठी कुठलेही पैसे लागणार नाहीत. अर्जदार महिलेने स्वतः वरील ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असणे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील कागदपत्र आणणं आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, म्हणजे त्याला आपण रेशन कार्ड म्हणतो, आणि स्वतःचे आधार कार्ड.
फॉर्म भरतेवेळी महिलेचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड आणणं आवश्यक आहे. अशा प्रकारे या योजनेची आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलै पासून या योजनेचे फॉर्म सुरू होतील, त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट बघितलेले आहेत. ही डॉक्युमेंट आपण योजना सुरू होण्यापूर्वीच काढून घेतले पाहिजेत. नंतर नेटच्या प्रॉब्लेम मुळे, गर्दीमुळे अडचणी येऊ शकतात. आणि ज्या महिलांना पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे किंवा संयुक्त कुटुंबामध्ये संपूर्ण कुटुंबाची मिळून पाच एकर शेती आहे, अशा महिलांना यामध्ये कुठलाही लाभ मिळणार नाही. त्यामुळे अशा महिलांनी अर्ज करू नयेत. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पात्र महिलांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.